बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेच्या श्रेयासाठी महायुतीत अक्षरशः रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईतील अंधेरी पूर्वमध्ये आज हाकेच्या अंतरावर दोन कार्यक्रम होत आहेत. भाजपकडून आयोजित कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित आहेत, तर शिवसेनेकडून याच परिसरात लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. दोन्ही कार्यक्रम अक्षरशः 300 मीटर अंतराच्या वर होत आहेत. भाजप आणि शिवसेनेकडून दोन्ही कार्यक्रम होत आहेत, मात्र भाजपचा वेगळा कार्यक्रम आहे, शिवसेनेचा वेगळा कार्यक्रम आहे. लाडकी बहीण योजनेच्या श्रेयासाठी महायुतीत ही अक्षरशः रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात लाडकी बहीण योजनेसाठी जोरदार कार्यक्रम घेतले जात आहेत. कधी एकत्र कधी वेगवेगळे हे कार्यक्रम घेतले जात आहेत तिन्ही नेत्यांकडून. आणि आज तर मुंबईमध्ये अक्षरशः अवघ्या 300 मीटरच्या अंतरावर भाजपचा एक वेगळा कार्यक्रम आणि शिवसेनेचा एक वेगळा कार्यक्रम केवळ लाडकी बहीण कार्यक्रमासाठीच होतोय. याच संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, नेमकं चाललंय तरी काय महायुतीत? कारण लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम मात्र कार्यक्रम दोन वेगवेगळे आहेत, एक भाजपचा आणि एक शिवसेनेचा. खरोखरच श्रेयवादासाठी हे सगळं सुरू आहे असंच दिसतंय.
हेमाली, सगळ्यात महत्त्वाचं याला दोन गोष्टींच्या पार्श्वभूमी आहे. एक तर या महायुतीमध्ये लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमावरनं रस्सीखेच तर सुरू आहे, मात्र ज्या मतदारसंघात हा कार्यक्रम होतो त्या अंधेरी पूर्व मतदारसंघाला एक वेगळी पार्श्वभूमी आज हे दोन कार्यक्रम घेण्यामागे आहे. या ठिकाणी आज जर आपण बघितलं तर भाजपाचा जे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, या कार्यक्रमाची संपूर्ण रचना आणि या कार्यक्रमाचं आयोजन हे या ठिकाणचे स्थानिक भाजपाचे नेते मुरजी पटेल यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. तर शिवसेनेचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे, या कार्यक्रमाचं आयोजन स्वीकृती प्रदीप शर्मा, माजी एन्काउंटर स्पेशालिस्ट, यासोबतच आपण जर बघितलं तर वादग्रस्त पोलीस अधिकारी प्रदीप शर्मा यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण स्वतः बघतो पहिल्यांदाच प्रदीप शर्मा राजकीय दृष्ट्या कुठल्या तरी मंचावर आपल्याला बघायला मिळते, कारण प्रदीप शर्मा यांच्या जामिनाला सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली होती आणि काही दिवसांपूर्वी प्रदीप शर्मा यांच्या पत्नी स्वीकृती शर्मा यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला होता. आणि आपण जर बघितलं तर हा प्रवेश फक्त एक जुजबी प्रवेश आहे, मात्र या माध्यमातून प्रदीप शर्मा यांचीच शिवसेनेत अर्थात राजकारणात एंट्री झाली आहे असं आपण सातत्यानं त्या दिवशी देखील मी सांगत होतो. हेमाली, ज्या दिवशी स्वीकृती शर्मा यांचा प्रवेश होणार ही बातमी आपण ब्रेक केली होती. सगळ्यात महत्त्वाचं दुसरी गोष्ट म्हणजे एकूण एकनाथ शिंदे या कार्यक्रमाला येणार आहे, त्यामुळे दोन्ही नेत्यांकडनं दोन्ही या ठिकाणच्या आयोजकांकडनं आपापल्या नेत्याला या ठिकाणी आणून शक्ती प्रदर्शन करण्याची चढाओढ लागलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं तर PradepSharma हे देखील अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहे.
बुरखाच काढ,
यापूर्वी त्यांनी नालासोपाऱ्यातली निवडणूक लढवली होती हितेंद्र
काढ ग, भाऊच आहे आपला.
बुरखा काढ
ठाकूर यांचे सुपुत्र क्षितिज ठाकूर यांच्या विरोधात, मात्र त्यांचा पराभव झाला.
तरच राखी बांध, नाही तर चालतो चाल.
यानंतर PradepSharma यांनी पुन्हा एकदा राजकारणात एंट्री घेण्याचा प्रयत्न केला, ते पोलीस खात्यात रुजू झाले, मात्र मनसुख हिरेन हत्या प्रकरणामध्ये PradepSharma यांना अटक झाली आणि सध्या ते जामिनावर बाहेर आहे. PradepSharma यांच्या पत्नी स्वीकृती शर्मा यांनी प्रवेश घेतला आणि दोन्हीकडून आपण जर बघितलं तर जे एक मुरजी पटेल आणि PradepSharma यांच्यात वैर असल्याची चर्चा ही दबक्या आवाजात होती, मात्र आजचे हे दोन्ही कार्यक्रम हे स्पष्ट करतात की हे वैर आता उघड झालेलं आहे, कारण महायुतीतील दोन मित्र पक्ष आणि अक्षरशः 300 मीटर नाही 200 मीटर अंतरावरच
तुम्हाला राखी बांधायला अख्ख्या महाराष्ट्रातून बायका आल्या. त्यांच्या राखी पौर्णिमेचं काय?
यंदाची राखी पौर्णिमा नग्माच्या दारात.
दोन वेगवेगळे कार्यक्रम घेतले जात आहेत. एकाच योजनेसंदर्भात मोठं शक्ती प्रदर्शन केलं जात आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही पक्षाचे प्रमुख नेते तिकडे देवेंद्र फडणवीस आणि इकडे एकनाथ शिंदे हे या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. त्यामुळं या ठिकाणच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची इच्छुक उमेदवार असलेल्या PradepSharma आणि मुरजी पटेल यांची तर रस्सीखेच सुरूच आहे, मात्र यावरनं महायुतीमध्ये देखील एकूणच या योजनेला घेऊन रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आणि जे वैर PradepSharma आणि मुरजी पटेल यांच्यात होतं ते उघड झालेलं आहे, कारण अतिशय टोकाला हे दोन्ही वाद गेले होते, याची दखल आणि याच्या तक्रारी दिल्ली दरबारी देखील गेल्या होत्या या मतदारसंघातल्या.
ज्याच्या घरातली लक्ष्मी दुःखी त्याची बर्बादी नक्की.
नेमकं आता या ठिकाणच्या जागेवर कोण दावा सांगतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण या ठिकाणी शिवसेनेचे विद्यमान आमदार रमेश लटके होते, त्यांचा मृत्यू झाला, त्यानंतर त्यांच्या पत्नी ऋतुजा लटके यांनी पोटनिवडणूक लढवली होती, त्यावेळी मुरजी पटेल यांनी देखील त्यांच्या विरोधात उमेदवारी अर्ज दाखल केला होता.
आपल्या संघटनेचा माज आहे हा
मात्र त्यावेळी हे स्पष्ट करण्यात आलं होतं मुरजी पटेल यांना की तुम्ही माघार घ्यावी आणि यानंतर
सनातन हिंदू धर्माचा
नक्कीच मुरजी पटेल यांनी भाजपसाठीचा हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि दणक्यात हा कार्यक्रम त्यांनी पार पाडून दाखवला आणि आता प्रतीक्षा ती एकनाथ शिंदे ज्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत त्या प्रदीप शर्मांच्या कार्यक्रमामध्ये तिथला माहोल अक्षय तुम्ही आम्हाला दाखवलात तर
तुम्हाला पुन्हा या ठिकाणी तिकीट विधानसभेचं दिलं जाईल. नक्कीच हेमाली, आपण बघतोय मोठ्या संख्येनं शक्ती प्रदर्शन PradepSharma यांच्या माध्यमातून केलं जातंय. ही सगळी दृश्य दाखवतोय अंधेरी पूर्व परिसरामध्ये, ज्या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातंय. भव्य असा एक टेंट उभारण्यात आलेला आहे, त्यासोबतच खास असं रेड कार्पेट या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या एंट्रीसाठी अंतरण्यात आलेला आहे. यासोबत आपण जर बघितलं तर ज्यावेळी एकनाथ शिंदे यांची या ठिकाणी एंट्री होणार आहे त्या ठिकाणी 10 ते 15 JCB बाहेर उभे करण्यात आलेले आहे. या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्यावर फुलांचा पुष्पांचा वर्षाव केला जाणार आहे. ही संपूर्ण दृश्य बघतोय, मोठी गर्दी या ठिकाणी केली आहे. मुरजी पटेल यांनी देखील जो कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमात देखील मोठी गर्दी करण्यात आली होती. मात्र ही जी स्पर्धा या नेत्यांमध्ये लागलेली आहे, कुठेतरी या स्पर्धेवरनं महायुतीमध्ये देखील ठिणगी पडू शकते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि जर तसं नसेल तर दोन्ही PradepSharma असतील, मुरजी पटेल असतील, यांनी दोघांनी एकाच दिवशी कार्यक्रम घेण्याचा हेतू काय, त्यासोबतच दोघांनीही जे स्थळ निवडलं ते जवळजवळ निवडण्याचं कारण काय आणि दोघांनीही आपापल्या पक्षाचे प्रमुख नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहतील या साथीचा अट्टहास आणि यासाठीची तजवीज करण्याचा नेमका हट्ट आणि आग्रह का होता, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळं येत्या काळात जो दबक्या आवाजात चर्चा होती मुरजी पटेल आणि यासोबतच प्रदीप शर्मा यांच्या वादाची, आता ही चर्चा उघड उघड झालेली आहे. एकनाथ शिंदे यांचं या ठिकाणी आमंत्रण होत यांचं या ठिकाणी आगमन होत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय.